नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या उत्तरेकडच्या सीमेत आजही बदल झालेला नाही, पण पुढच्या काही दिवसांमध्ये मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. जूनच्या मध्यापासून मान्सूनचा प्रवास पुन्हा सुरू होईल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. जूनच्या मध्यावर मान्सूनची वाटचाल सुरू होईल आणि पुढच्या काही दिवसांमध्ये तो वेगानं पूर्व आणि मध्य भारतात प्रगती करेल. मान्सूनचं असं रेंगाळणं ही नवी गोष्ट नाही. यावर्षी मान्सून वेळेआधी दाखल झाला, पण त्यानंतर वायव्य आणि पश्चिमेकडनं येणाऱ्या कोरड्या वाऱ्यांमुळे मान्सूनचा वेग मंदावला. याच वाऱ्यांमुळे उत्तर भारतात तसंच पूर्वेकडच्या राज्यांमध्ये सध्या उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे. 7 ते 12 जून दरम्यान विशेषतः राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या पूर्वेकडच्या भागामध्ये तापमान 40 अंशांपेक्षा वर जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पुढच्या 24 तासांमध्ये कोकणातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वाहणारा वारा आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरींची अपेक्षा आहे. विदर्भातल्या जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता आहे. त्यामुळे 8 जूनसाठी राज्यात बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट दिलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिलाय.